आज आपण सगळेजण ज्यांचं कार्यकर्त्यांचं एक फार मोठं जाळं आहे असं नेतृत्व अगर आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आलं तर निश्चितच आमच्या भारतीय जनता पक्षाची संघटना अजून भक्कम होईल. आम्हालाही तळागाळामध्ये पोचण्यासाठी एक अतिशय चांगले चांगला सहकार्य भेटेल आणि शत प्रतिशत भाजप हा जो आमच्या नेतृत्वाने जो काही नारा दिलेला आहे त्या दिशेने वाटचाल करत असताना प्रशांत यादवजींसारखे चांगले सहकारी अगर खांद्याला खांदा लावून काम करत असतील तर निश्चित पद्धतीने आमच्या भारतीय जनता पक्ष ही या भागात भक्कम होईल, रत्नागिरीत भक्कम होईल. आणि ही सगळी भावना आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाण साहेबांकडे आम्ही चर्चा केली. आम्ही मग प्रशांत यादवजींना पण आग्रह केला, त्यांनाही विनंती केली आणि आमच्या प्रदेश अध्यक्षजींच्या बैठकीमध्ये प्रशांत यादवजींनी आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि येणाऱ्या एकोणीस तारखेला एकोणीस ऑगस्टला भारतीय जनता पक्षाचं नरिमन पॉइंटला जे प्रदेश कार्यालय आहे तिथे राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेब, आमचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री सन्मान्य राणे साहेब आणि अन्य आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये येणाऱ्या एकोणीस तारखेला मुंबईमध्ये प्रशांत यादवजींचा प्रवेश हा भारतीय जनता पक्षामध्ये निश्चित झालेला आहे. आणि ते त्यासाठी मी आवर्जून त्यांना आज भेट देण्यासाठी आलो आहे. त्यांच्या जवळच्या निकटवर्तीय सगळ्याच कार्यकर्त्यांशी, त्यांच्या कुटुंबियांशी आमची चर्चा झालेली आहे आणि म्हणूनच जो एकोणीस तारखेला होणाऱ्या प्रवेशाच्या दृष्टिकोनातून आज त्यांच्या त्यांचा आग्रह होता की आम्ही त्यांच्याकडे, मी, नातू साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष सगळेजण त्यांच्याकडे यावे, मग पुढच्या दिशेबद्दल बघा. उदय सामंतजी आमच्या सरकारमध्ये एक ज्येष्ठ मंत्री आहेत, रत्नागिरीचे पालकमंत्री आहेत. त्यांनी एकंदरीत आमच्या प्रशांत यादवजींनी जे काय सहकाराचं जाळं इथे उभं केलेलं आहे वशिष्ठी डेअरीच्या निमित्ताने, ते डेअरीला भेट देण्यासाठी आले होते. त्यांना त्यांनी हे काय जे ज्या पद्धतीने त्यांनी तरुणांना दोन हाताला काम देत आहेत, उद्योगमंत्री म्हणून या भागाचे लोक पालकमंत्री म्हणून अगर ते इथे भेट देण्यासाठी येत असतील तर त्याच्यामध्ये निर्णय का घेतला, कुठला निर्णय का नाही घेतला हा शेवटी तुम्ही त्यांच्यावर सोडलं पाहिजे. आणि म्हणून आज त्यांनी निर्णय घेतल्यामुळे भारतीय जनता पक्षाकडे त्यांनी निवडल्यामुळे आज आम्ही सगळेजण इथे बसलेलो आहे.
मोठी जबाबदारी.
मी जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये आलो आम्हालाही भारतीय जनता पक्षाने ताकद दिली. मी जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये आलो आम्हालाही भारतीय जनता पक्षाने ताकद दिली. का भारतीय जनता पक्ष हा एकमेव असा पक्ष आहे जो कार्यकर्त्यांच्या मागे उभा राहतो, खऱ्या अर्थाने ताकद देतो. दुसरे नुसते बोलतात, आम्ही काँग्रेसचा हा अनुभव घेतलेला आहे, नुसतं बोलतात, पण भारतीय जनता पक्ष हा खऱ्या अर्थाने अगर ताकद, आमची इच्छा अगर यादवजींनी ते पक्ष संघटना वाढवावी तर त्यांच्या नावापुढे अगर आम्ही पदच लावलो नाही तर काय करणार, निधी कशी देणार? म्हणून जे काय गरज आहे त्या पद्धतीची ताकद त्यांच्या मागे उभी करणार आहे.
दोन दोन हजार एकोणतीसला आपण जसं आता बोललात की प्रशांत यादव उमेदवार असतील, आमदार असतील, तर भाजपचा दोन हजार एकोणतीसला असा अजेंडा आहे की स्वबळावरती भाजपचे सगळे आमदार.
तर त्याच्याबद्दलची भूमिका आमचे प्रदेश अध्यक्ष आणि वरिष्ठ नेते व्यक्त करतील. एक कार्यकर्ता म्हणून माझी भावना आहे, अगर एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही मला विचारलं तर माझी हीच भावना आहे ना की हे आमचे इकडचे आमदार आहेत आणि त्या दिशेने आम्ही काम करणार. कारण आज जे काय वातावरण आज कोकणामध्ये ज्या पद्धतीने इथे मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांचा प्रवेश होतोय आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये, आमचे दोन्ही जिल्हाध्यक्ष आहेत, तुम्ही त्यांनाही विचारलं तर प्रत्येकाची इच्छा आहे की आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही स्वबळावरच लढलं पाहिजे, कारण आमची ताकद आहे, तळागाळात ताकद वाढते. काही दिवसा अगोदर आमच्या मोरेजींनी पण ती इच्छा जाहीर पद्धतीने व्यक्त केलेली आहे. आता आम्ही एवढे कार्यक्रम, आता आम्ही रक्षाबंधनाच्या देवाभाऊंसाठी कार्यक्रम घेतला, हर घर तिरंगाचा आमचा कार्यक्रम आहे, बूथ निहाय आमची संघटना भक्कम आहे, एवढे सगळे कार्यक्रम आमचे कार्यकर्ते घेतल्यानंतर त्यांची इच्छा आहे ना की साहेब आम्हालाही कधी जिल्हा परिषद पंचायत समिती स्वबळावर लढून तुम्हाला आमची किती ताकद आहे दाखवण्याची संधी तरी द्या. हात तर राखून किती वेळ वर्ष ठेवायचं, एकदा झाकली मूठ सव्वा लाखाची उघडायची आणि दाखवायचं काय भारतीय जनता पक्षाची ह्या रत्नागिरीमध्ये किती ताकद आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मध्ये दाखवण्याची चांगली संधी आहे, असा कार्यकर्त्यांचा प्रचंड दबाव आता आमच्यावर आहे. म्हणून त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रदेश अध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांना सांगा की आमचं इथे.